सर, 100तून एखादी श्रद्धा असू शकते, 100तून एखादा मनोज शर्मा असू शकतो.
हं.
तुम्ही त्यातनं काय घ्यायचं हे लक्षात आलं पाहिजे. पण आपल्याकडे प्रॉब्लेम काय, ती कुठल्या अँगलनी सपोर्ट करते, तो जर सेन्स तुम्हाला नाही कळला, तो जर भाव तुम्हाला नाही कळला, तर तुम्ही वाया जाणार आहेत.
हं. हं.
तुम्ही नाही मनोज शर्मा होऊ शकत किंवा प्रत्येक मुलगी श्रद्धा पण नाही होऊ शकत.
हं.
तर त्या गोष्टी सिनेमापुरत्या ठीक वाटतात सर.
हं.
आणि इकडे जर तुम्ही त्या गोष्टी करत असाल, कारण मी खूप दिवसापूर्वी एक सिनेमा पाहिला होता, मैंने प्यार किया.
हं.
त्यात एक साधं वाक्य, भले ते इकडे लागेल नाही लागेल माहीत नाही, की एक लडका और एक लडकी कभी दोस्त नाही हो सकते.
हं.
इंग्लिशमध्ये सुद्धा एक वाक्य आमच्या की opposite genders never be good friends.
हं.
तर तुम्हाला तुमच्या मर्यादा कळल्या पाहिजेत आणि सेल्फ मोटिवेट व्हा ना. जर तुम्हाला कोणाच्या मोटिवेशनची काय गरज आहे, समजा कुणी माझी मुलगी मैत्रीण आहे, कशाची मैत्रीण आहे तुमची, कधी मैत्रीण झाली?
हं. हं.
आणि हा प्रश्न संशोधनाचे आहेत ना.
हं.
त्यापेक्षा फोकस तुमचा अभ्यासावरती. हा 2 मिनिटापुरतं 3 मिनिटापुरतं थोडंफार चहा पिताना वगैरे डिस्कशन झालं, तो भाग वेगळा आहे ना.
हं.
तुम्हाला 2-2 तासाचं डिस्कशनची काय गरज आहे?
हं.
आणि असं कोणतं डिस्कशन होतं तिथं? काही आवश्यकता नाही सर. सिनेमाच्या गोष्टी सिनेमा ठिकाणी चांगल्या वाटतात. प्रॅक्टिकल लाईफमध्ये तुम्हाला स्वतःला स्ट्रगल करायचं आहे, तुम्हाला स्वतःलाच फाईट करायचं आहे आणि स्वतःलाच तुम्हाला एन्जॉय करायचं आहे.
हं. हं.
भले तुम्ही सक्सेस मिळाल्यानंतर लोकांना सामील करून घ्या नका घेऊ, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण स्ट्रगल मात्र एकट्यालाच करायचं आहे.
हं. हं.
मग ती श्रद्धा असो नाही तर तो मनोज शर्मा असो.
हं.